ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. kalyan डोंबिवली मनपाच्या मालमत्तेमध्ये काही वर्षापूर्वी निदान डायग्नोस्टिक सेंटर सुरू करण्यात आलं होतं. मात्र या ठिकाणी अनधिकृत बांधकाम केल्याचा ठपका ठेवत हे सेंटर पालिकेने बंद केले होते. अहिल्याबाई चौकातील मंडई, टिळक चौकातील भाजी मंडई, संतोषी माता रोड भाजी मंडई या मनपाच्या मालमत्ता दुर्लक्षतेमुळे धूळ खात पडल्या असल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक मोहन उगले यांनी केला आहे. उत्पन्न स्रोत वाढीच्या दृष्टिकोनातून प्रशासनाने याकडे लक्ष दिले पाहिजे. या मालमत्ता संदर्भात माहिती अधिकार टाकला असून विधित मुदतीत माहिती मालमत्ता विभागाने न दिल्यास वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा करण्याची प्रतिक्रिया प्रसिद्धी माध्यमांना त्यांनी दिली. मनपाच्या पडीक धूळ खात पडलेल्या मालमत्ता पालिकेच्या दुर्लक्षामुळे देखभाल दुरुस्ती खर्च वाढला असून पांढरा हत्ती बनू पाहत असल्याने मालमत्ता विभागाने हा मालमत्ता प्रश्न मार्गी लावून मालमत्ता आरक्षण धोरणानुसार अंमलबजावणी करावी अशी मागणी या निमित्ताने जोर धरू पाहत आहे. तसेच वापरविना पडलेल्या मालमत्ता प्रश्न ऐरणीवर आल्याचे चित्र या निमित्ताने दिसत आहे.
आज आपण पाहिलं असेल, kalyan डोंबिवली महापालिकेमध्ये के डी एम सीच्या मालकीची जी प्रॉपर्टी आहे, निदान डायग्नोस्टिक सेंटर आहे, सावतामाळी भाजी मंडई आहे, अहिल्याबाई चौकातील भाजी मंडई आहे, टिळक चौकातली भाजी मंडई आहे, या प्रॉपर्टी गेले दहा पंधरा वर्षापासून धूळखात पडलेल्या आहेत आणि महापालिकेचे जे अधिकारी आहेत याकडे त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. मी वारंवार माहितीच्या अधिकारामध्ये महापालिकेला विचारलेलं आहे की ह्या प्रॉपर्टी सध्या महापालिका सडत पडलेल्या आहेत, तर या युटिलाइज कधी करणार आणि प्रशासन याकडे लक्ष कधी देणार? परंतु ज्या प्रशासनाच्या प्रमुख आहेत आत्ता इस्टेट विभागाच्या गुळवे मॅडम, यांनी आज तागायत ह्या प्रॉपर्टी कुठे आहे याच्यापूर्वीसुद्धा मी प्राथमिक आरोग्य केंद्राविषयी बोललो होतो, परंतु प्रत्यक्षतः कुठं आहे हे अजून बघायलाच गेलेले नाही. सर्व कारभार महापालिका खुर्चीवरून झाला तर ह्या kalyan डोंबिवली शहराच्या असलेल्या संपूर्ण प्रॉपर्टी सडणार आहेत. तर ज्या गुळवे मॅडमना मी माहितीचा अधिकार दिलेला आहे आणि ते माहितीच्या अधिकारात जर का एक महिन्यात त्यांनी मला माहिती दिली नाही तर उचित कारवाई प्रशासनावर करावी अशी मी मागणी करणार आहे संबंधित खात्याकडे किंवा आमचे आमदार आणि आमचे इतर जे पदाधिकारी आहेत त्यांना सतत ही मागणी मी त्यांच्याकडे रेटा लावणार आहे. आणि जर का ह्या पालिकेच्या प्रॉपर्टी आपण लक्ष दिलं तर महापालिके उत्पन्नाचे स्रोत आहे असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे आणि त्याकडे नवीन मॅडम जे आलेले आहे, आयुक्त मॅडम, त्यांनी लक्ष द्यावं.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.